नवापूर तालुक्यातील करंजाळी गावात एका बाहेरगावच्या व्यक्तीने स्वतःला तब्बल जवळपास 12 तास कोंडून गोंधळ घातल्याने करंजाळी गावात धुमाकूळ पाहायला मिळाला. याबाबत प्रत्यक्षदर्शीकडून मिळालेल्या माहितीनुसार रविवारी पहाटे 5 ते 6 वाजेच्या दरम्यान करंजाळी गावातील भरत हुरका वळवी यांच्या राहत्या घरात सुरतहून भुसावळकडे जाणाऱ्या रेल्वेने एक प्रवासी याने रेल्वेची चेन ओढून घेत रेल्वे थांबवून उतरून करंजाळी गावात प्रवेश केला. यावेळी भरत वळवी हे व घरातील इतर सदस्य हे प्रातःविधीसाठी गेले असता संधीचा फायदा घेत घरात कोणीही नसल्याने घरात प्रवेश करून स्वतःला कोंडून घेतले. भरत वळवी हे घरी आल्यावर त्यांच्या निदर्शनास आले की आपल्या घरात अज्ञात व्यक्तीने प्रवेश केलाय. त्यांनी त्या व्यक्तीला बाहेर निघण्यास सांगितले, परंतु त्या अज्ञात व्यक्तीने घरात आतून स्वतःला कोंडून घेतल्याने मोठे अडचणीचे झाले होते. यावेळी याबाबत गावकऱ्यांना बोलावून त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तो व्यक्ती निघत नसल्याने गावकऱ्यांसह परिसरातील बघ्याची या करंजडी गावात मोठी गर्दी पाहायला मिळाली. सकाळी 5 वाजेपासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत करंजाळी गावात मोठा गोंधळ पाहायला मिळाला. याबाबत विसरवाडी पोलीस ठाणे व खांडबारा दूरक्षेत्र पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यावेळी गावातील नागरिकांनी त्याला काढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तो नागरिकांनी घरात असलेली कुऱ्हाड्याचा धाक दाखवत असल्याने जवळपास सुमारे 10 तास त्याने गावात गोंधळ घातल्याचे दिसून आले. परिसरात याबाबत चर्चा झाल्याने परिसरातील आजूबाजूच्या ग्रामस्थांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सदर व्यक्ती हा उत्तर प्रदेश राज्यातील असून त्याचे नाव गेंदालाल रामविलास यादव, वय 40, राहणार यमुना छापर, जिल्हा बेहिरा असून तो सुरत येथून भुसावळच्या दिशेने जात असतानाच त्यांनी रेल्वेची चेन खेचून उतरून आल्याचे त्याने पोलिसांना सांगितले. तसेच पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तो व्यक्ती मनोरुग्ण असल्याचे सांगितले. त्या व्यक्तीला खांडबारा ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून गावाकडे मार्गस्थ केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.